नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया सुंदरशी एक गवळण. काय सांगू काय सांगू सासूबाई, काय सांगू काय सांगू आत्याबाई, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही. पहिल्या दिवशी जात होती पहिल्या वाटेनं, पहिल्या दिवशी जात होती पहिल्या वाटेनं, याने बाई नेलं मला मोठ्या चाटेनं, याने बाई नेलं मला मोठ्या चाटेनं. काय सांगू काय सांगू सासूबाई, काय सांगू काय सांगू आत्याबाई, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही. दुसऱ्या दिवशी जात होती दुसऱ्या वाटेनं, दुसऱ्या दिवशी जात होती दुसऱ्या वाटेनं, माठ फोडला माझा मायबाई गोट्या गोट्यानं, माठ माझा फोडला बाई गोट्या गोट्यानं. काय सांगू काय सांगू सासूबाई, काय सांगू काय सांगू आत्याबाई, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही. तिसऱ्या दिवशी जात होती गंगेच्या वाटेनं, तिसऱ्या दिवशी जात होती गंगेच्या वाटेनं, वस्त्र येले याने बाई कळंबावरी, वस्त्र नेले बाई याने कळंबावरी. काय सांगू काय सांगू सासूबाई, काय सांगू काय सांगू आत्याबाई, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही. एका जनार्दनी हा समजेना, एका जनार्दनी हा समजेना, कान्हा काही काही केल्या ऐकेना, कान्हा काही काही केल्या ऐकेना. काय सांगू काय सांगू सासूबाई, काय सांगू काय सांगू आत्याबाई, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही, दिलं उधार दही.